नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताना मी पण मस्त मजेत. मी आहे जया जाधव, तुमचं स्वागत करीत आहे माझ्या चॅनलमध्ये Jaya shirdi wali. तर तुम्ही कसे आहेत मग? बरेच असताना, मस्त मजेतच असताना. कसं आहे ना भावांनो, तर आज माझ्या मनात आलं म्हणा बोलावंच. माणसाचं जरा काय बरं चाललं का तर सगळे सगळ्यांचे म्हणजे असे आपल्यासाठी विचार बदलतात. आपलं जरा काय चांगलं झालं का विचार बदलतात. पण तेच चांगलं कसं काय झालं, एवढा खडतर प्रवास कसा गेला ते विचारायचं कुणीसुद्धा धाडस करत नाही. आणि त्या खडतर प्रवासामध्ये त्या खडतर प्रवासामध्ये आपल्याला कुणीच साथ देत नाही बरं, ना घरचे ना दारचे ना पाहुणे ना रावळे, कुणीही आपल्याला खडतर प्रवासामध्ये साथ देत नाही. पण आपल्याला वरतून नावं बी ठेवीत असतात, नावं ठेवत असतात, अशीच असन तशीच असन, ती काय चांगली असेल का, ती काय फलानी असेल का. लोकांना खरंच एवढे नावं ठेवून एवढं सगळं झेलून जेव्हा माणसाचं चांगलं होतं का जरा फार, मग ते दिसतं. पण तो खडतर प्रवास तो कधीच कुणाला दिसत नाही. त्या चांगल्या महागालच्या महागालचा तुम्ही तो खडतर प्रवास बघतच जा आधी. खडतर प्रवास किती बेकार असतोय, किती लोकांचे टाचणे टोचणे बोलणे खावा लागत असते. असं गुंडाळून मुंडाळून घेतात लोक, असे आकसून घेतात, म्हणजे इतकं बोलतात ना, काय सांगू तुम्हाला. कारण की माझ्यासोबत घडलेलं आहे की तर मला तर मनाची पळून गेली, कोणाचा बोचा हात धरून गेली, म्हणजे पत्ता नाही काय काय बोलत होते. असं वाटत होतं कधी कधी घरचे बोलत नव्हते, घरचे घरचे बोलत नव्हते, आई बोलायची कशी तरी चोरून लपवून, ते पण घरचे लग्नाला बोलवत नव्हते. असं असतंय खडतर प्रवास. लेकरं बाळ जगवायचे असतात. स्वतः मी माहेरी गेले तर असं झालं होतं त्यांना की कवा ही वापस जाईन, जिकडून आली आलीसच कशाला. पण तेवढ्यातून कष्ट करून कशी मी कशी कशी पुढं आले मलाच माहिती. आणि एवढा सगळा खडतर प्रवास संपल्यानंतर आणि आता चांगली झाल्यावर चांगलं झाल्यावर खरंच तिने किती चांगलं केलं, तिची ती जगली. पण त्याच्या मागं तिने किती सहन केले घाणाचे घाव, ते कुणालाच दिसत नाही. लय घाणाचे घाव खावा लागत्यात तवाच देव पण येतं म्हणतात ना माणूस. खरंच दगडाला सुद्धा घाव घालायला त्यात तवाच देव म्हणतात त्याला. पण माणसात जास्तच घाव राहते तो, शब्दाचे काय कशाचे काय टाचणे टोचणे लईच मारते तो लोक.
आणि आपल्या तर माणसात ना, माणसामध्ये ना खरंच जगणं लयच मुश्किल असते. जगू देत नाही तर आणि मरू देत नाही तर, इतके अवघड लोक असते तर. त्याच्यामुळं कधी बी ऐकावे जनाचे करावे मनाचे, म्हणून तर म्हणतात ऐकावे जनाचे करावे मनाचे, कधीच कोणाचं ऐकावं नाही. समजा त्यांचं ऐकूनच मी कधी काहीतरी जीवाचं गेलं असतं तर कसं झालं असतं.